नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आजीच्या बाभूळपाड्याच्या मैत्रिणी येताच देविकाची कशी जिरली हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता आजीची परवानगी मिळाल्यामुळे आता रिया आणि मीरा दोघीही किचनमध्ये देविकाची मदत करायला आलेले असतात. तेव्हा देविका म्हणू लागते, हे तुम्ही दोघे इकडे काय करतायत, मला एकटीला फराळ बनवायला सांगितलंय ना. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, देविका आम्ही पण आलोय तुझ्या मदतीला. त्यावर मीरा म्हणू लागते, म्हणजे तुझ्या मदतीला म्हणून नाही, पण रियाला फराळ बनवायला शिकवायचं आहे ना म्हणून. चला पटकन आपण तिघी मिळून आता मस्त बेसनाचे लाडू बनवूया. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे, तसंही मला जमत नव्हतं फराळ बनवणं, बरं होईल तुम्ही मदत केली तर. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, चला देविका तू बेसन पीठ मंद आचेवरती भाजायला घे आणि रिया तू साखरेची पिठी साखर बनव बरं, चल पटकन. तेव्हा रिया म्हणू लागते, चालेल. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, एक मिनिट, मी जे सांगते ते करण्याआधी तुम्ही तुमच्या दोघींचे केस बांधून घ्या. हे बघा, केस बांधले ना तर केस स्वयंपाकात पडत नाही, फराळात एकही केस चालणार नाही हं. त्यामुळे चला पटकन, आणि कामही पटपट उरकतं, गरमत नाही काही नाही. हे बघा, चांगल्या मनाने जर स्वयंपाक केलं तर तो अगदी छान होतो आणि सगळ्यांना आवडतो. आजी, आपली आई ज्या काही स्वयंपाक बनवतात ना ते अगदी चांगल्या मनाने बनवतात आणि तो सगळ्यांना आवडतो आणि आपल्यालाही हा फराळ तसाच बनवायचा आहे. आता मात्र लगेच रिया जाऊन पटकन दोन क्लचर घेऊन येते. दोघीही आता आपले केस वरती बांधतात. आता मात्र रिया म्हणू लागते, चल मीरा वहिनी आता करायची ना सुरुवात. आता मीराने सांगितल्याप्रमाणे दोघीही कामाला लागलेले असतात. आता छान असं लाडूचं मिश्रण तयार झालेलं असतं. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, वा मीरा वहिनी कसं भारी झालंय ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, चला आता आपल्याला या मिश्रणाचे मस्त गोल गोल लाडू बांधून घ्यायचे, चला पटकन. आता तिघेही इथे लाडू बांधवायला सुरुवात करतात. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मीरा वहिनी तू जशी दिसते ना त्यापेक्षा जास्त तू गोड बोलते, तुला समज किती भारी येतं गं, तू खरंच खूप भारी आहे मीरा वहिनी, एकदम भारी, या लाडवासारखी गोड गोड. तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया कौतुक जरा जास्त होतंय असं वाटत नाही का? तेव्हा रिया म्हणू लागते, खरं बोलते मीरा वहिनी मी, खरंच खूप भारी. तुला माहिती रवी काय म्हणतो ते, तो नेहमी म्हणत असतो मी जे काही माझ्या कस्टमरसाठी बनवतो ना ते अगदी चांगल्या मनाने बनवतो, म्हणजे माझ्या हॉटेलमध्ये येणारे कस्टमर ते खाऊन खूप खुश होतात. तसंच आज मी अगदी चांगल्या मनाने हा फराळ बनवला आहे आणि माझ्या हातचा फराळ खाऊन सगळे खूप खुश होणार आहे. तेव्हा रियाला आनंदी बघून मीराला मात्र खूपच बरं वाटतं. आता रियाने मस्त छान असा गोल गोल लाडू बनवलेला असतो, पण इकडे देवीला काला काही लाडू जमलेलाच नसतो. ती आता तो वाकडा तिकडा बनलेला लाडूकडे एकटक बघू लागते. त्याच वेळेस खिडकीतनं आजी डोकावून बघू लागते. आता तीनही नातसुनांना असं एकत्र हसत खेळत स्वयंपाक बनवताना बघून आजीला मात्र खूपच बरं वाटतं. तिघींवरनंही आजी आता दृष्ट उतरवून टाकते. त्याच वेळेस आता मात्र रियाचा छान असा गोल लाडू बनलेला असतानाच मीरा त्यावरती मनुका लावते. तेव्हा रिया म्हणू लागते, वा मीरा वहिनी कसला भारी झालाय आणि मला जमलाय तो, एक नंबर भारी झालाय. मीरा वहिनी आता माझा नवरा हा लाडू खाणार म्हणजे खाणार, तो पण माझ्या हातचा. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही या आधी देवासमोर ठेवायचा आणि मग पतिदेवासमोर. तेव्हा रिया म्हणू लागते, वा मीरा वहिनी कसलं भारी ना, एक नंबर हा. आता मात्र रिया, मीरा आणि देविका तिघींनी मिळून लाडू बनवलेले असतात. तर आता इकडे मीरा ते सगळे लाडू आता डब्यात भरत असते. त्याच वेळेस आता तिचा एक केसाचा बट असा गालावरती आलेला असतो, तो सारखा आता तिला टोचत असतो, पण तिचे हात चिकट असतात ना, त्यामुळे तो तिला मागेही करता येत नाही. तेवढ्यात आता रूममधनं सत्या येतो. आता सत्या बघतो तर धूमकेतूला या केसाचा त्रास होतोय. सत्या पटकन धूमकेतूजवळ येतो आणि प्रेमाने तिच्या गालावरती येणारा तो बट असा कानामागे करत असतो. तेवढ्यात आजी आलेली असते. आजी मात्र त्या दोघांना असं एकत्र बघून खूपच खुश होते. आजी लगेच आता खाकऱ्या उकऱ्या काढू लागते. त्याच वेळेस सत्या आणि मीरा लाजू लागतात आणि पटकन बाजूला होतात. तेव्हा आजी म्हणू लागते, वा काय भारी मस्त चाललं इकडे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुठे काय आजी? अगं हा लाडवाचा डबा ठेवत होतो, लाडू झालेत ना. आता लगेच सत्या तो डबा घेऊन आतमध्ये निघून जातो. त्याच वेळेस मीरा मात्र आजीकडे बघू लागते. आजी जोरजोरात हसत असते. तर इकडे देविकाने किचनमधली समधी कामं आटपलेली असतात. सगळं किचन स्वच्छ साफ आवरून घेतलेलं असतो. देविका मात्र खूपच थकलेली असते. तेव्हा ती म्हणत असते, ही निरूपा पण ना सारखी माझ्या मागे लागली, काय करावं ना हिचं काही सुचतच नाही मला ना. खरंच निरूपाला नाही तर तिच्या सासूला शेंडी लावायला पाहिजे. त्या सासूला जर मी बरोबर माझ्या बाजूने वळवलं ना तर ती माझे लाड करेल आणि मला या सगळ्यातनं सुटका करेल. हो, मला तिच्या सासूलाच बरोबर गोल बिंगवायला पाहिजे. असे म्हणत आता देविका लगेच स्टाईलमध्ये बाहेर येते. आजी आणि निरूपा इथे हॉलमध्येच बसलेले असतात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, आजी तुमच्यासाठी मस्त स्पेशल चहा करू का? तेव्हा आजी म्हणू लागते, चालेल कर ना. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, फक्त आजींसाठी कशाला, माझ्यासाठी कर, समद्यांसाठी कर. त्याच वेळेस देविका मात्र निरूपाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, हो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आणि नुसता चहा नको करू, चहाबरोबर समद्यांसाठी नाश्ता कर आणि चार प्लेट एक्स्ट्रा नाश्ता कर. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा अगं एवढा जास्तीला कशाला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई असं काय करताय, तुम्ही विसरलात का? अहो तुमच्या गावाकडच्या मैत्रिणी येणार आहेत ना, मग त्यांच्यासाठी नाश्ता नको का? तेव्हा आजी म्हणू लागते, हो हो मी विसरलेच होते. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे चालेल करते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो सगळी कामं आटपल्यानंतर तुझ्या बापाला फोन लाव, येणार कधी ते विचार. आता मात्र देविका रागातच तनतन करत इकडे किचनमध्ये आलेली असते. आता जोरजोरात भांडी आपटवतच आता देविकाने इथे चहा गॅसवरती ठेवलेला असतो. तेवढ्यात आता दरवाजातनं सत्या मात्र आजीच्या मैत्रिणींना घेऊन आलेली असतो. आजीच्या चार मैत्रिणी आता गावाकडनं इकडे आजीला भेटण्यासाठी आलेले असतात. आता गावाकडनं आलाय म्हटल्यानंतर त्यांनी गावाकडनं सगळा भाजीपाला, माळवं सगळं काही आणलेलं असतं. एक अशी ऊसाची मुळीही बांधून आणलेली असते. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, या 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 बसा पटकन. आता सगळ्या मैत्रिणी तिथे सोफ्यावरती बसलेल्या असतात. तेव्हा त्या मैत्रिणी आजीला म्हणू लागतात, अगं तू का उभी आहे, अगं तू पण बैस की. आजी आता सोफ्यावरती बसते. त्याच वेळेस आता लगेच आजींच्या मैत्रिणी म्हणू लागतात, अगं नुसत्याच बसलोय काय आपण, जे जे काय आणलंय ते काढा की पिशवीतनं. आता भोपळे वगैरे सगळं काही भाजीपाला पपई सगळे फळांचे सगळे प्रकारही आजीच्या मैत्रिणींनी इकडे आणलेले असतात. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, काय गं ये कावेरी, दरवेळेस सारखी तू हात हलवत मोकळी झाली का? तेव्हा कावेरी म्हणू लागते, नाही गं बाई, आमच्या शेतातला हा ऊस आणलाय की खूप गोड आहे बरं का. आता मात्र आजी म्हणू लागते, वा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कसलं भारी मैत्रीण ना आजी तुझ्या. तेवढ्यात सुधाकर भाऊही रूममधनं बाहेर येतात. तेव्हा आजी मात्र आता आपल्या मैत्रिणींची ओळख सुधाकर भाऊंबरोबर करून देते. त्याच वेळेस आता लगेच आजींच्या मैत्रिणी म्हणू लागतात, ही तुझी सून निरूपा आणि बाकीच्या तुझ्या त्या तीन नातसुना कुठे ग? तेव्हा आजी म्हणू लागते, आहे की आहेच इकडं घरातच आहे समजा. त्याच वेळेस आता देविका मात्र खिडकीतनं डोकावून बघत असते. तेवढ्यात सत्या म्हणू लागतो, आजे कुठल्या ग तुझ्या ह्या मैत्रिणी? तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या अरे बाबुळपाड्याच्या ह्या माझ्या मैत्रिणी. आता मात्र किचनमध्ये हे ऐकताच देविकाला मोठा धक्का बसलेला असतो. बाबुळपाड्याच्या? अरे बापरे, आता माझं काही खरं नाही. आता देविका तुझं भांडं फुटणार. बाबुळपाड्याच्या म्हटल्यानंतर आईच्या गावातल्याच राहणाऱ्या बायका आहे, त्यांनी जर मला ओळखलं आणि सगळं खरं खरं सांगितलं तर? अरे बापरे, एकतर ही निरूपा आधीच माझ्यावरती खूप चिडली, मला तर लगेच घराबाहेर काढेल, मी काय करू? असं आता खूप टेन्शन इथे देविकाला आलेलं असतं. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, देविका रिया चला पटकन बाहेर या बरं. त्याच वेळेस आजी सत्याला म्हणू लागते, सत्या जा पटकन मीराला घेऊन ये. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी धूमकेतू येतेच आहे माझ्या पाठोपाठ. त्याच वेळेस रिया आणि मीरा आता दोघीही हॉलमध्ये आलेले असतात. आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, हे बघ ही माझी लहानी सून रिया आणि ही सगळ्यात मोठी नातसून मीरा, बघ बघ. त्याच वेळेस आता रिया मात्र लगेच त्या मैत्रिणीकडे बघू लागते. तेवढ्यात आता इकडे किचनमध्ये देविकाला काय करावं काही सुचत नाही. देविकाने मात्र आता संपूर्ण आपल्या चेहऱ्यावरती पीठ लावलेलं असतं, जेणेकरून या बायकांना माझा चेहरा ओळखीस येऊ नये म्हणून. असे म्हणत आता लगेच देविका चहा घेऊन बाहेर आलेली असते. देविकाने सगळ्या मैत्रिणींना चहा वाटलेला असतो. त्याच वेळेस त्या मैत्रिणी मात्र आता देविकाकडे बघू लागतात. आता मात्र सत्याला खूपच हसायला येतं, बबडीची काय हालत झाली असे म्हणत सत्या मात्र आता धूमकेतूकडे बघून हसू लागतो. त्याच वेळेस आता लगेच आजी मात्र रागानेच देविकाकडे बघू लागते. तेव्हा आजीच्या मैत्रिणी लागतात, अगं हे काय तुझ्या या नातसुने असं पीठ का लावलंय तोंडाला? तेव्हा देविका म्हणू लागते, मी किचनमध्ये काम करत होते ना, त्यामुळे सॉरी या, चुकून झालं. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, देविका काय केलंय तुझ्या चेहऱ्यावरती? देविका मात्र आता त्या बायकांकडे बघू लागते. त्याच वेळेस आजीची मैत्रीण म्हणू लागते, मी हिला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय, कुठे बघितलंय गड्या मी हिला?
त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आठवा आठवा, आमची ही बबडी लय हुशार आहे, कुठे बघितलं नेमकं नीट आठवा की. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं कावेरे काय बोलते तू, तू कुठे बघितलं असणार हिला? अगं लहानपणापासून परदेशात वाढली ती, इकडे नव्हती राहती. नाही नाही, तुला ना चुकून काहीतरी गैरसमज झाला असेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तिचे बाबा काका दादा सगळे तिकडे परदेशात असतात, येणार आहे ना आता चार दिवसांनी. त्याच वेळेस देविका मनाशीच म्हणू लागते, ही निरूपा पण ना पक्की माझ्या बापाच्या मागे लागली, असे म्हणत आता रागानेच देविका निरूपाकडे बघत असते. त्याच वेळेस देविका मनाशीच म्हणू लागते, बरं झालं वाचले मी, या बायकांनी मला ओळखलं नाही. पण आजीची मैत्रीण मात्र सारखी देविकाकडे एकटक बघत असते. तर आता आजी लगेच आपल्या मैत्रिणींना म्हणू लागते, ही बघा ही माझी लाडकी नातसून मीरा. तेव्हा आजीच्या मैत्रिणी म्हणू लागतात, अगं हिनेच त्या गौरीच्या वेळेस तुझा बड्डे केला होता ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, आणि ही माझ्या नातसुनापैकी शेंडीफळ लहानी सून रिया. तेव्हा लगेच आजीच्या मैत्रिणी म्हणू लागतात, अगं ही तुझी लहानी नातसून अगदी एकदम बाहुलीसारखीच आहे की. तेव्हा रिया म्हणू लागते, मी फक्त बाहुलीसारखी नाहीच आहे, मला बाहुलीसारखा आवाजही काढता येतो. खरंच बरं झाला तुम्ही आला, खूप भारी वाटलं. त्याच वेळेस आता मात्र सगळ्या मैत्रिणींच्या इकडे गप्पा चालू असतात. तर आता इथे संध्याकाळची वेळ झालेली असते. मीरा मात्र किचनमध्ये येताच आता तिथे जी उसाची मुळी ठेवलेली असते टेबलवरती, त्या मुळीकडे आता मीरा एकटक बघू लागते. ती उसाची मुळी आता मीरा हातात घेते. तिला आपल्या दादांचे काही क्षण आठवू लागतात. दादाही असेच उसांचा रस बनवायचे, त्यांचं उसांचं रस करायचं दुकान होतं ना. आता ते सगळे काही क्षण इथे पाठीमागचे मीराला आठवू लागतात. तेवढ्यात किचनमध्ये देविका येते. आता मीराला असं बघताच देविका म्हणू लागते, काय गं हे मीरा, अगं उसाच्या रसाचं दुकान काढायचा विचार करते काय? तुझ्या बाबांचं होतं ना ते, त्याचबद्दल विचारते मी. तेवढ्यात आता निरूपा आणि आजी किचनमध्ये येतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए देविका, तिच्या बापाचा तू विचार नको करू, तुझ्या बापाचं बघ काय करायचं ते, फोन केलता की नाही? तेव्हा आता देविकाला मात्र काय बोलावं काही सुचत नाही. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, चल चल पटकन भोपळा करायला घे, आज मस्त भोपळा झाला पाहिजे हं. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, मॉम मी पण देविकाला मदत करू का स्वयंपाक करायला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, काही गरज नाही, तिला सांगितलंय ना ती करेल. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा अगं तिला हौस आहे तर करू दे की मग. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे कर मदत. आता मात्र लगेच मीरा पुढे जाणार, तेच आजी म्हणू लागते, पण मीरा मदत करणार नाही, तुला लांबनं जे काही सांगायचं ते सांगू शकते, पण त्यांना मदत करायची नाही, त्या दोघी करतील. आता मात्र आजीच्या सांगण्यावरनं मीरा, निरूपा आणि आजी तिघेही बाजूला उभे असतात आणि देविका आता रियाला आपल्या हाताखाली म्हणजे काम करायला सांगत असते. आता देविकाने इथे रियाला कांदा कापायला सांगितलेला असतो, पण रियाला कसा कांदा कापायचा तेही माहिती नसतं. ती जोरजोरात आता कांदे असे किचन ओट्यावरती आदळत असते. आता मात्र सगळेजण हसू लागतात.
त्याच वेळेस देविका म्हणू लागते, रिया अगं काय करते, अगं सुरीने काप की, चाकू इकडे. आता मात्र लगेच चाकू घेऊन रिया कचाकच कांदे कापू लागते. आता त्या गडबडीत तिच्या बोटावरती चाकू लागलेला असतो, तिच्या बोटाला थोडीशी जखम होती, त्यातनं रक्त निघू लागतं. पण रिया मात्र खूप घाबरते, जोरजोरात ओरडू लागते, नाचू लागते, वाचवा वाचवा, ॲम्ब्युलन्सला बोला, माझ्या बोटाला खूप लागले, मी मरेन, ॲम्ब्युलन्सला बोलवा. आता मीरा मात्र कसंबसं तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. निरूपाही तिला शांत हो गं बाई, अगं एवढ्याशाने काय नाही होत. पण रिया मात्र कुणाचं ऐकायला तयार नसते. त्याच वेळेस मीरा पटकन आता हळदीची बरणी घेते, त्यातनं थोडीशी हळद घेते आणि रियाच्या ते रक्त जिथे निघलेलं असतं त्या जखमेवरती लावते. आता मात्र हळद लावताच रिया आणखीन उड्या मारू लागते, कारण आग व्हायला सुरुवात झालेली असते ना. तेव्हा ती मीराला म्हणत असते, मीरा वहिनी हळद का लावली तू, आई ग खूप आग होते, आता मी काय करू, मी मरेन की काय. त्याच वेळेस आता रिया उड्या मारत असतानाच निरूपाच्या पायावरती कचकन पाय देते. आता निरूपाही जोरजोरात ओरडू लागते. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, मॉम तुम्ही का ओरडताय, मला लागलंय ना रक्त, माझं निघतंय, मी मरेन. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अगं बाई माझ्या पायावरती पाय दिला, तू गप्प बैस ना, काहीच होणार नाही. त्याच वेळेस मीरा पटकन एक बँडेजची पट्टी आणते आणि रियाच्या बोटाला लावते आणि लागते, रिया आता शांत हो, काही होणार नाही, चल पटकन. आता देविका तिला कांदा कसा कापायचा हे शिकवते आणि कांदा कापून झालेला असतो. आता मात्र कढईत तेल टाकते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मला शिकव ना देविका, अजून काय काय टाकायचं आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, मोहरी टाकायची, ती काळी काळी दिसते ना ती मोहरी टाक. आता मात्र रियाने त्या तेलात थोडीशी मोहरी टाकलेली असते. तेव्हा देविका म्हणू लागते, थोडीशी नाही जास्त टाक अजून. आता रिया मात्र ती बरणीच खाली करून देते. आता मात्र जास्त मोहरी पडल्यामुळे ते तेलही खूप तापलेलं असतं. आता त्या कढईत जाळ झालेला असतो. रिया मात्र जोरजोरात ओरडू लागते, मीरा वहिनी अगं फायर ब्रिगेडला बोलव ना, मीरा वहिनी आग लागली, आपल्याला लवकरात लवकर ही आग विझवावी लागेल. आता मीराला मात्र काय करावं काही सुचत नाही. ती पटकन ग्लासभर पाणी घेते आणि रियाच्या हातात देते आणि लागते, ए बाई अगं तू पाणी पी आणि शांत हो. आता मीरा पटकन गॅस बंद करते आणि हळूच त्यातली ती मोहरी आता झारीने बाजूला काढून घेते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, असं करायचं होतं का, पण मी आता काय मदत करू. तेव्हा लगेच सगळेजण आता ओरडत म्हणू लागतात, तू काही करू नको बाई, गप्प बैस तू आता, तू काही मदत नाही केली ना तरीही चालेल. तेव्हा रिया म्हणू लागते, ठीक आहे पण एवढं ओरडू नका ना. तर आता इकडे संध्याकाळी सत्याने मात्र आता दरवाजाबाहेर मस्त आकाशकंदील आणलेला असतो लावण्यासाठी. आता रवीही आकाशकंदील लावण्यासाठी सत्यादादाला मरत मदत करत असतो. सगळेजण हॉलमध्ये बस बसलेले असतात. सत्याने मात्र फुसक्याला आता पिऊनसारखं कामाला लावलेलं असतं. हे आण ते आण ते आण, सारखं पंकज काम करत असतो. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, सत्यदादा आकाशकंदील लावून झालाय पण मला चिकट टेप लागेल. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागते, ए फुसक्या बघत काय बसलाय, जा पटकन चिकट टेप घेऊन ये. आता पंकजने चिकट टेप आणलेला असतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, आता आपल्याला टेस्टर लागेल ना, टेस्टिंग करावी लागेल ना. तेव्हा लगेच आता सत्या पुन्हा पंकजकडे बघतो. देविकाला मात्र खूप राग येतो, कारण एखाद्या पिऊनसारखं सत्याने पंकजला कामाला लावलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए फुसक्या अरे जा ना, जा पटकन टेस्टर घेऊन ये. तेव्हा पंकज लागते, ए सत्या मला पिऊनसारखं कामाला का लावलं इकडे, मी काय पिऊन आहे का?
तेव्हा लगेच सत्य लागतो, कसलं भारी आयडिया येतात ना बाबड्या तुला, अरे एकदम पिऊनचा जॉब तू भारी करशील हा, भारी जमेल तुला, तुला जर कधी जॉब मिळाला ना पिऊनचा तर असंच काम करत जा. तेव्हा लगेच आता पंकज मनाशीच म्हणू लागतो, मी पिऊनही यांना कळलंय का, मला तिकडेही असंच कामाला लावतात. आता मात्र त्याचं हळूच बोलणं जे तो बडबडत करत असतो ते सत्याने ऐकलेलं असतं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, तिकडे असंच राबवतात नाचवतात म्हणजे. तेव्हा पंकज लागतो, कुठे काय मी काहीच बोललो नाही. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, पण पिऊन भारी वाटतोय तू हा. पंकजला मात्र राग येतो. तेव्हा पंकज लागतो, ए मला इकडे कोणी पिऊन म्हणायचं नाही, मला चालत नाही ते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, इकडे कोणी म्हणायचं नाही म्हणजे बाहेर तुला कोणी पिऊन म्हणतंय का? आता मात्र पंकज घाबरलेला असतो, तो सत्याकडे बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, दिवाळीचा दिवस उजाडलेला असतो. आजीने सगळ्यांना लवकर झोपून लवकर उठायला सांगितलेलं असतं, कारण उठणं लावून सगळ्यांना पहाटेच आंघोळी करायचे असतात ना. तर इकडे निरूपा आता किचनमध्ये ते निरूपा छान अशी तयार झालेली असते. तेव्हा निरूपा लगेच म्हणू लागते, या देविकाच्या घोळामुळे ना या पनोती आणि या मीराकडे बघायला टाईमच नाही आहे, पण लय उड्या मारायले ना. पनोती तुला काय वाटलं मी तुला सोडणार आहे? नाही या, आता बघ हे उठणं लावून नाही तुला नाचायला लावलं ना तर नावाची निरूपा नाही, असे म्हणत आता सत्याला जे उठणं लावायचं असतं त्या उठण्यात निरूपाने औषध मिसळवलेलं असतं, जेणेकरून सत्याच्या अंगाला खूप खाज येईल आणि तो नाचत उड्या मारत राहील, असा आता निरूपाचा प्लॅन असतो. पण मात्र आता हा प्लॅन सत्या उलटवणार आणि फुसक्याला कशा उड्या लाव मारायला लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.